पुण्यातील बहुचर्चेत असलेलं पेरुगेट, याचं नाव पेरुगेटच का पडलं, चला पाहूया या व्हिडिओमध्ये. त्यासाठी आपला video शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असं म्हटलं जाते, पुण्यातील पेरुगेटचं नाव एका फ्रेंच नावाच्या माणसावरून पडलेलं आहे. चला पाहूया यामागचा इतिहास. पेशवेकालीन पुण्यात प्रवेश करण्यासाठी पूर्वी अनेक वेशी होत्या. त्या प्रत्येक वेशींना काही ना काही नाव दिले जायचे. उदाहरणार्थ कुंभार वेस वगैरे असे नाव दिले जायचे. जसे जसे पुणे वाढायला लागले तसे नवीन नवीन वेशींची गरज पडू लागली. शक्यतो गावाच्या सीमेवर जिथे रस्ता असेल तिथे या वेशीवर एखादा दरवाजा किंवा चौकी असायची. त्या प्रत्येक चौकीजवळ एखादी महत्त्वाची व्यक्ती राहत असेल किंवा एखाद्या व्यक्तीचा तळ वगैरे असेल तर त्या चौकीस किंवा त्या द्वारास हळूहळू त्याच्या नावाने ओळखले जात असे. पुण्याच्या सदाशिव पेठेत एक पेरुगेट नावाची जागा आहे आणि तिथे एक पोलीस चौकी आहे. तुम्हाला माहिती आहे का हे नाव त्या ठिकाणास कसे पडले? चला पाहूया. असे म्हणतात की सध्याच्या पेरुगेट परिसरात खर्डा लढाईच्या आधी किंवा नंतर महादाजी शिंदे यांच्या सैन्याचं तळा पडलं होतं. पूर्वी सदाशिव पेठेत बऱ्यापैकी मोकळी जागा असे आणि याच मोकळ्या जागेत महादाजी शिंदे यांच्या सैन्याचा प्रमुख अधिकारी जो एक फ्रेंच माणूस होता तिथे त्याचं तळं होतं. या माणसाचे नाव होते पेरी क्युलायर पेरॉन. हा महादाजी शिंदे यांच्या सैन्यातील सेनापती पदावर होता आणि अनेक मोठ्या लढायात याचा सहभाग होता. त्याच्याबद्दल मराठी कागदपत्रात अनेक गमतीशीर बातम्या येतात, पण त्याबद्दल नंतर कधीतरी. तर या पेरॉनच्या नावावरून या भागाला पेरुगेट असे नाव पडले असावे. काही जणांचे असे म्हणणे आहे की पूर्वी इथे पेरूच्या बागा होत्या. अर्थात या दोन्ही गोष्टी एकीव आहेत आणि थेट कागदपत्रात या दोन्ही गोष्टींचा पुरावा आढळत नाही. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.